lonand नगरपंचायतीच्या विकास कामांमध्ये दूरदृष्टी नेतृत्वाचा अभाव, ऐन सणासुदीत काढले गटारीचे काम. lonand शहरातील प्रभाग क्रमांक नऊ मध्ये सणासुदीच्या आणि आता सुरू असलेल्या गणेश उत्सवाच्या काळात गटारीचे काम नगरपंचायतीनं हाती घेतलं आहे. त्यामुळे गांधी चौक, तानाजी चौक, लक्ष्मी रोड या रोडवर सातत्याने अनेक वर्षे गर्दीचं प्रमाण जास्त असतं आणि आता सणासुदीच्या काळात देखील या रस्त्यावर गर्दी मोठ्या प्रमाणात आहे. त्याचबरोबर या रस्त्यावरून गणेश विसर्जन मिरवणूक अनेक वर्षे सुरू आहे. त्यामुळे गटर खोदल्यामुळे व्यापारी लोक त्रस्त झालेले आहेत. ग्राहक वर्गाबरोबरच पादचाऱ्यांना सुद्धा रस्त्याने नीट चालता येत नाही. या रस्त्यावरून शासकीय कार्यालय, प्राथमिक शाळा, भाजी मंडई आदी महत्त्वाचे व्यवसाय करणारे व्यापारी आहेत. त्यामुळे प्रत्येक कुटुंबांना या रस्त्यावरून चालताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. ऐन सणासुदीत गटारीचं काम हाती घेतल्यामुळं ज्वलंत प्रश्न निर्माण झाला असून याकडे nagarpanchayat का लक्ष देत नाही याविषयी रघुनाथ शेळके पाटील यांनी आवाज उठवला असून आगामी काळात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. पाहूयात ते काय म्हणाले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी दिलीप वाघमारे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा. बातमी आवडली असल्यास बातमीला हाईप करा आणि शेअर देखील करा.
लोणंदवासियांनो, आज आपल्या सर्वांच्याच घरी गणेशाचं आगमन होते. आपण सर्वजण आज आनंदीमय आहोत. गणेश आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतो, अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचं काम करत असतो, अज्ञानाकडून ज्ञानाकडे नेण्याचं काम करत असतोय, अमंगलाकडून मंगलाकडे न्यायचं काम करत असतोय, सुखातून दुःखातून सुखाकडे नेण्याचं काम करत असतो. अशा प्रकारचा आपला विघ्नहर्ता गणेश आज आपल्या सर्वांच्या घरी येतोय. आपण सर्वजण आनंदीमय आहोत. मी आपल्या सर्वांना माझ्या वतीनं गणेशाच्या गणेशमय हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि मी आज तानाजी चौकाच्या या ठिकाणी उभा आहे. लोणंदच्या व्यापाऱ्यांनी अतिशय सुंदर अशा गणेशाच्या मूर्ती तयार केलेल्या आहेत आणि या खरेदीसाठी lonand आणि lonand पंचक्रोशीतील पाच पंचवीस गावं या ठिकाणी गणेशाच्या खरेदी करण्यासाठी येत असतात. बऱ्याच व्यापाऱ्यांनी गणेशाचे सजवण्यासाठी अतिशय सुंदर असं देखणं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. परंतु या प्रभागा प्रभाग नऊमध्ये lonand नगर पंचायतनी गटराचं काम या ठिकाणी खोदून, चारी खोदून या ग्राहकांना प्रचंड अडचण निर्माण झालेली. गटराचं काम झालं पाहिजे, विकासाचं काम झालं पाहिजे याशी मी संमत आहोत. परंतु या कामामुळं येणाऱ्यांना, भाविकांना, गणेश भाविकांना प्रचंड अशी अडचण निर्माण होती. त्याचप्रमाणे व्यापाऱ्यांना सुद्धा आपला माल देण्यासाठी प्रचंड अडचण होती आणि अशा अडचणीच्या वेळेला खऱ्या अर्थानं नगरपंचायतनी विचार करून हे कामकाज एकतर एक किंवा सणासुदीचे दिवस गेल्यानंतर पूर्ण करणं गरजेचं होतं, परंतु तसं न करता हे काम आता सुरू केलेलं आहे. याचाच अर्थ की या नगरपंचायतीमध्ये विकासाचा दृष्टिकोन नसणारे नेते बसलेले आहेत. खऱ्या अर्थानं या पब्लिकला एवढा त्रास होतोय. मी या तानाजी चौकामध्ये बऱ्याच व्यापाऱ्यांशी, ग्राहकांशी चर्चा करतोय आणि त्यांना येण्या जाण्यासाठी प्रचंड अडचण होतोय. माझ्या पाठीमागं या ठिकाणी एक गणेशाचं स्टॉल लागलेलं आहे. तो व्यापारी जीव मुठीत घेऊन बसलेला आहे की त्याला त्याचे गणेश नीट ठेवता येणार. अशा प्रकारे हे काम या कालावधीमध्ये नगरपंचायतनी सुरू कर नव्हतं पाहिजे आणि आता हे काम गतीने झालं पाहिजे. पुढचा कालावधी देवी बसण्याचा आहे आणि गणेशाची विसर्जनाच्या मिरवणूक असतात, त्यापर्यंत तरी हे काम व्यवस्थितपणे झालं पाहिजे. विकासाच्या कामाला आमचा अजिबात विरोध नाही, परंतु विकासाचे काम करण्यासाठी नियोजन करणारं जे नेतृत्व पाहिजे त्या नेतृत्वाचाच अभाव आपल्याला lonand नगरपंचायतीमध्ये दिसतोय. तर lonand नागरिकांना आपण याकडं लक्ष दिलं पाहिजे. आज प्रचंड अडचण व्यापाऱ्यांना आहे, प्रचंड अडचण ग्राहकांना आहे. अशा प्रकारची दैनंदिन अवस्था लोणंदची झालेली आहे. जय गणेश, जय महाराष्ट्र, धन्यवाद.